शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत बलदेव 47 सुपरच्या प्लॉटमध्ये आणि इथं आपण 1.5 फुटाने पेरणी केली आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे बघा, इथं आपण आंतरपीक जे घेतलेलं आहे तर त्यामध्ये तूर घेतलेली आहे. पण तूर आपली जी आहे ती थोडी आपण कमी पेरली होती, कमी म्हणजे साधारण 2च किलो टाकली होती, पण इथं 4 किलो टाकायची होती. ट्रॅक्टर आपल्याला पद्धतशीर नाही भेटलं पेरणी यंत्राचं, त्याच्यामुळं अशा प्रकारे झालं. परंतु त्याच्यानंतर आपलं सोयाबीन एकदम चांगल्या प्रकारे आपण दाट पेरल्या गेलं बघा त्याच्यामध्येच अशा प्रकारे. आणि वाढ बघा, एकदम जबरदस्त वाढ आहे आणि माल पण चांगल्या प्रकारे आपल्याला दिसत आहे. तर बघा, अशा प्रकारे दाट पेरणी असूनसुद्धा माल एकदम चांगल्या प्रकारे इथं दिसत आहे. हे बघा, आता पूर्ण पानझड होत आहे इथं, पूर्ण पानझड होऊन आता इथं अशा प्रकारे हे बघा, हे फांद्या वगैरे बघा कशा आहेत आणि माल बघा कशा प्रकारे आहे. हे बघा, पूर्ण आता कापणी 8 दिवसात होऊन जाईल. आणि शेंड्याला जे आहे तर इथं बघा कशा प्रकारे शेंगा आहेत परिपूर्ण वाळलेल्या, एकदम जबरदस्त प्लॉट आहे, आपण इथं बघू शकता. आणि याला आपण फक्त सुरुवातीला 10-26-26 एकदा दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं खत दिलेलं नाही. तर माल जो आहे तर अशा प्रकारे माल इथं बघा कशा प्रकारे वाळलेला आहे, एकदम ठसून भरलेला आहे. सुरुवातीला पेरताना 10-26 दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण कुठल्या प्रकारचं खत नाही दिलं, तणनाशक फवारलं 20 दिवसांनी. त्याच्यानंतर क्लोरोपायरिफॉस M45 30 milli 30 ग्राम टाकलं आणि त्याच्यानंतर परफेक्ट सुपर आणि साफ पावडर 40 मिली 40 ग्राम, त्याच्यानंतर इमामेक्टिन 2 वेळेस, बस. बाकी कुठल्याही प्रकारची फवारणी केल्या नाही. URB प्रक्रिया असल्यामुळे काही टाकायची आपल्याला गरज पडली नाही. त्याच्यामुळे आपले जो प्लॉट आहे हा सर्वात महत्त्वाचा आणि चांगल्या प्रकारे इथं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि फांद्याची संख्या व शेंगाची संख्या ही भरपूर आहे, वाढ पण पद्धतशीर आहे, भरपूर आहे. थोडं दाट झालेलं आहे, दाट असूनसुद्धा आपण इथं 25 किलो टाकलं होतं, पण 20च किलो टाकायला लागत होतं. तर बघा कशा प्रकारे इथं दाट झालेलं आहे. हे बघा, फांद्या पण भरपूर आहे, एकदम जबरदस्त शेंगा पण भरपूर आहे, दाणे पण भरपूर आहेत आणि परिपक्व दाणे इथं झालेले आहेत. तरी ह्या प्लॉटला आपल्याला साधारणतः 8 दिवस लागतील कापणीसाठी, कारण ढगाळ वातावरण आहे. आज थोडंसं या टाईमला ढगाळ राहते, नंतर सूर्यप्रकाश कमी होतो ना पुन्हा जास्त ढगाळ येते, असं चालूच राहते, दिवसभर पाऊस पडते. त्याच्यामुळं आता किती ॲव्हरेज येईल सांगता येत नाही. तरी पण आपण मागच्या वर्षीपेक्षा हा प्लॉट चांगला आहे. तरी आपल्याला माझ्या मते साधारणतः 15-16पर्यंत, 14-15पर्यंत तरी उतारा यायला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला माल इथं आहे. तर बघू आता कशा प्रकारे येतो. हा लागवणीचा नाही तर हा पेरणीचा प्लॉट आहे. तर हा आहे बलदेव 47 सुपर. हे पेरणी चालते, टोकनही चालते. तर बघू आपण कशा प्रकारे उत्पादन होते ते.